हॅलो फ्रेंड्स, मी आहे Sarika आणि Sarika's recipe channel पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत की गोबीचे पकोडे कसे करायचे ते पानगोबी. अगदी सोपी आहे आणि लवकरही होतात. हे बघा, मी इथे गोबीचा एक गड्डा घेतलेला आहे, त्याच्या आपल्याला वरचे पानं काढून घ्यायचे आहेत आणि ही आता आपल्याला बारीक खिसून घ्यायची आहे. मी खिसणीने खिसून घेणार आहे, वाटल्यास तर तुम्ही चाकूने बारीक कट करू शकता. मी ते सगळी अशाच प्रकारे खिसून घेते. हे पहा, मी अशाच प्रकारे इथे सगळी गोबी खिसून घेतलेली आहे व त्याच्यामधलं पाणी जे आहे आपल्याला ते पिळून काढायचं आहे. सगळं पाणी पिळून काढायचं आहे. बघा, हे पकोडे खायला हे अगदी छान लागतात आणि तुम्ही ट्राय केली नसली तर नक्की एकदा ट्राय करून बघा. त्यानंतर याच्या मी एक मोठा कांदा लांब कट करून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, थोडीशी लसणाच्या का पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत व थोडी मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत बारीक, व त्यावर एक वाटी बेसन पीठ घालते. त्याचनंतर अर्धी वाटी थोडंसं कमी तांदळाचं पीठ घालते. त्यात आपण सुके मसाले घालणार आहोत. एक चम्मच लाल तिखट, चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद व आता हे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. आपल्याला लगेच याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, कारण की आपलं बॅटर जे आहे ते पातळ होऊ शकतं. आपल्याला हे घट्टच करायचं आहे. हे बघा, हे घट्टसरच करायचं आहे आपल्याला. लागलं तर पाणी आपण याच्यामध्ये वापरू शकता. हे बघा, मला थोडं पाणी लागणार आहे याच्यामध्ये, तर मी थोडं पाणी याच्यात घालणार आहे. बघा, थोडं थोडं करूनच आहे आपल्याला याच्यामध्ये, जास्त पाणी घालायचं नाही, कारण काय होतं आपलं बॅटर जे आहे ते जास्त पातळ होऊ शकतं. बघा, इथे आपलं बॅटर पूर्ण तयार झालेलं आहे. आता आपण याचे गोल पकोडे बनवून घेऊ. हे बघा, पाच मिनिटासाठी झाकून ठेवलेलं होतं. हे बघा, हे आता आपण झाकण काढून याचे पकोडे बनवून घेणार आहोत. अशा पद्धतीने गोल आपल्याला छोटे छोटे पकोडे बनवून घ्यायचे आहेत, कारण की नंतर जर आपण बनवले तर आपलं तेल जास्त कडक होते. मी इथे सगळे पकोडे करून घेतलेले आहेत. तर आपण हे तळून घेणार आहोत. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे पकोडे तळून घ्यायचे आहेत लाल होईपर्यंत. हे बघा, ही नवीन रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, अगदी छान लागते. आपल्याला पानगोबी कोणीला भाजी खायला पण अशी कंटाळून जातो, त्यामुळे हे एकदा नक्की करून बघा, तुम्ही खूप आवडतील, मुलांना पण खूप आवडतात. पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे लाल होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघा, हे पहा, मी हे लाल होईपर्यंत तळून घेतलेले आहे तिथे बघू शकता तुम्ही. आता आपल्याला अशाच प्रकारे इथे सगळे पकोडे तळून घ्यायचे आहेत लाल होईपर्यंत.
हे पहा, मी आता हे पण काढून घेते एका ताटामध्ये, बघू शकता तुम्ही. पहा, अशाच पद्धतीने तुम्ही सगळे पकोडे करून घ्या. मी ते पूर्ण पकोडे करून घेतलेले आहेत. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.